नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कारागृह पोलीस शिपाई भरती पुणे यांचं जे आलेलं अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. शारीरिक मोजमाप कागदपत्र पडताळणी संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. पुणे शहर आयुक्तालयाच्या आस्थापनेमार्फत कारागृह शिपाई भरती पश्चिम विभाग जे आहे दोन हजार बावीस तेवीस प्रक्रिया राबवण्यात येणार असून कारागृह शिपाई पदाच्या पाचशे तेरा रिक्त पदांकरता पोलीस भरती प्रक्रिया दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी पाचपासून सुरू होणार आहे. त्यासाठी खालीलप्रमाणे पोलीस अधिकारी, अंमलदार व मंत्रालयीन कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात येत आहे. तर ह्याच्यासाठी जे आहे तर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजल्यापासून तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. पुणे कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले होते, परीक्षा दिलेली आहे, तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.